अरे एक मिनिट राहिलं दादा.
सायकल नीट झाली नाही ती. करा करा, नीट करा.
नीट झाली काका?
ते बघ, नीट झाली का सायकल?
झाली दादू सायकल. बघू दे, बघू दे, बघू दे.
मनोरला येते नीट कराय?
झाली मी पण.
कर बरं. दादू, सायकल बिघडली का? बिघडली? हां, बघ ती बिघडली आहे का नाही रे? भारी झाली. चलो बरं.
चलो.
दादू, सायकल नाही चलतच नाही दादू, आता बिघडली वाटतं. बघू दादू, चल बरं. आहे का नाही? आता नवी आणावं लागते या. रस्त्यावर जाऊ नको, रस्त्यावर. आ रिंगा खलास झाल्या तर त्याच्या. इथल्या जे सायकल खलास झाली, आता नवीच आणावं लागते. हां, ते काय आता, ते काय नीटच व्हाय नाही.
झाली बाय ना का?
नाही पळत. हा? तुला रिंग नाही रे, नवी आणला लागते तुला सायकल.
नाही, टायर नवं आणावं लागते.
हां, जाऊ जाऊ, तुझ्या बड्डेला आपण मोठी घेऊ एक.
मला ना घरी घरी. बड्डेला थारांची ती लहान लेकराची.
लहान लेकराची. भरायला येते सायकल.
ती आहे ना मोठी ती. ती मुलग्याची. दादू, ते सायकल राहिली झटकायला.
बघा, चाक काढे.
बघा, ते गेलं पळून बी.
ए इटल, येईल का? चला का? चला रे. रस्त्यावर जाऊ नको लय, रस्त्यावर, रस्त्यावर जाऊ नको लय. बरं, तू काय करला सायकलला आता?
पानं आणा तिकडे, ते पानं कुठं आलं?
ए, पानं दे रे ह्याच्याकडं.
येते का पानं?
14-15 पानं द्यायला सायकल नीट कराय.
बर. हे धर. कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं? धर रे, धर. दादी इथं काय आलं ते? दादी इथं काय आलं ते?
कोणत्या दाद्या?
ते दादी.
ते कोणत्या दाद्या?
ते काल आलं.